राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर क्रांती सुने महात्मा ज्योतिबा फुले सर्व महापुरुषांना मनस्वी बंदन करतो आपण जेवढे पण ज्येष्ठ म्हणणे आले आपल्याला पण दमन करतो या साहेब माझ्या प्रचारासाठी आपल्या सर्वांचे लाडके कुटुंब प्रमुख मान्य सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेब तसं संपूर्ण व्यासपीठ साहेब मी प्रथमता मी जी पब्लिक आली यांचे महाविकास आघाडीतर्फे मनस मी स्वागत करतो आणि आभार मानतो माझ्यासारख सर्व सामान्य शिवसेनेला आपण संधी दिली मी पंधरा वर्षापासून पक्षाच्या तिकिटासाठी प्रयत्न करत होतो परंतु आज योग्य संधी आपण दिली त्या संधीचं सोनं केल्याशिवाय ही जनता राहणार साहेब मी सुरुवात अशी करतो संतोष राणा गुप्ता आपण फोन केला तालुका बनवून आज कमीत कमी त्रेसष्ट दिवस झाले साहेब ते आज पण खोट्या केस मध्ये जेल मध्ये आहेत आणि अशा प्रकारचं भय युक्त वातावरण या तालुक्यात आहे एवढं वातावरण तालुक्यात असून सुद्धा ही सर्व सामान्य जनता रस्त्यावर आपल्यासाठी आणि महाविकास आघाडीसाठी उतरली यांची मनस्वी आभार मानतो साहेब आपल्याकडे कदाचित नेते इकडे आता खूप खरेदी विक्री संघ चालू झालेला आहे खरेदी विक्री संघाचा बाजार एवढा मोठ्या प्रमाणात चालू येत त्याच्या नेते घाबरले असतील भयभीत असतील काही असतील पण त्यांचे कार्यकर्ते हे महाविकास आघाडी बरोबर आहे जनता आपल्या बरोबर महत्वाची गोष्ट बर बोलतो आपण ज्यावेळेस तिथ सभेला आले होते या गद्दाराच्या आपण एक शब्द दिला होता मनमाडकरांना का तुम्ही आमच्या गद्दाराला जो निवडून आला ते निवडून द्या मी तुमचा पाणी प्रश्न सोडवतो साहेब तुम्ही तो प्राधिकपासून मनमार तर करून मग योजना ती मनमार तुम्ही मंजूर केली आणि श्रेय ते घेत पण जनतेला माहित आहे की काम तुम्ही केलं मनमाडकरांचा जो प्रश्न होता माझी आई नगराध्यक्ष असताना जे याचिका करता असतील पत्रकार असतील सगळे उपोषण करता असतील माझे सगळे नगरसेवक यांच्या प्रयत्नातून ती योजना आज मार्गी लागते आणि आम्हाला मनसे आभारले आनंद आहे साहेब या शहरामध्ये मी पंचवीस वर्षापासून राजकारणात आहे राजकारण करत असता या शहरामध्ये मी सगळ्यात म्हणजे अभ्यासिका सारखी गोष्ट या शहर या शहरामध्ये सुरू केली मी रस्ते गटारे अंडरग्राउंड ड्रेनेज स्ट्रीट लाईट घंटा गाडी या सगळ्या सुविधा मी या शहरात पुरवल्या साहेब आपले सरकार शंभर टक्के येणार आहे आणि आपण मुख्यमंत्री होणार साहेब माझी एक विनंती हा तालुका दुष्काळी हा तालुका वर्षानुवर्ष दुष्काळी आहे दुष्काळी तालुका असून सुद्धा या वर्षी दुष्काळ असून सुद्धा आपला दुष्काळ जाहीर झाला नाही झाला दुष्काळ जाहीर झाला का पाणी आपल्याला त्यांच्या ना मग आपल्या सम्राटांनी काय केलं काय केलं पिकी मिळायचे पैसे पिकचे पैसे चार वर्ष मिळाले की तुम्हाला खरं सांगा कार, रेशन कार्ड इथं रेशन कार्ड धारक बसल्या रेशन कार्ड किती पंधरा वीस हजार रेशन कार्ड वाटलेले त्या रेशन कार्ड ला रेशन चालू आहे का चालू आहे का बँकेत एनडीसीसी बँकेत कोणा कोणाचे पैसे हातवरती करा खरंच करा एनडी बरोबर आहे ना आपले पैसे केली सगळ्या गोष्टी जे म्हणता विकास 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 सर्वसामान्यांचा विकास सोडून गेला फक्त स्वतःचा विकास आणि स्वतःचा म्हणजे पंटर यांचा विकासाशिवाय यांनी काहीच केलं नाही काहीच केलं नाही साहेब माझी विनंती राहणार आहे हा माझा तालुका दुष्काळी सरकार <laughs> माझा माझा तालुका हा दुष्काळी आहे वारंवार दुष्काळी आहे तर भाजी गेली राहणार आहे तालुक्यातला दुष्काळ शंभर टक्के दूर झाला <laughs>

सिंचनाचा जर प्रश्न सोडायचा असेल अरे काय नारपाल योजना आपण म्हणतो छप्पन्न छप्पन साला मधून चालू आहे झाडी धरणा तर अरे झाडी धरणाचं काम होत नाही गिरणाऱ्यांमधन रिझर्वेशन मिळते पाण्याच्या सिंचनाला किंवा पाण्या पाण्याला अशी दूर दुरवस्थाय आणि तरी पण यांनी मोठ्या मोठ्या गोष्टी करायच्या तीन हजार कोटीचा विकास केला आला कचरा विकास कोणाचा विकास झाला तुमचा विकास झाला जवळजवळ सात ते आठ लाख लोक राहतात साडेतीन लाख मतदार साडेतीन लाख लोकांना तीन कोट तीन, तीन, को, तीन हजार कोटीच काय मिळालं मला सांगा काय मिळालं मग आपल्याला काय मिळालं नाही तरी मत मागायला माझी विनंती तुम्हाला का या गोष्टीकडे तुम्ही लक्ष द्या आणि आहे खोटे असून नाहीजरपाडा धरणाचं पाणी मांजरपाडा धरणाचं पाणी आपल्याला यायला पाहिजे आलं नाही घाटमात्यावर आमचा सिंचनाचा प्रश्न आहे तो प्रश्न नाही आता आदिवासी बांधव असतील आदिवासी बांधव किंवा जे माझे बंजारा समाज आहे त्या बंजारा समाजाला न घरकुल आहे काही आहे न त्यांना पिण्याच्या पाण्याच्या सोयी आहे या सगळ्या गोष्टी जर आपण बघितलं तर साहेब माझी एक विनंती कळकायची का आपण ज्या आपलं सरकार येईल त्यावेळेस या गोष्टी शंभर टक्के करावी आणि मी तुम्हाला शंभर टक्के मनसे आभार मानतो माझ्या नगर सरकारवर माझ्या कारण खोटे केसेस चालले आहेत खोट्या केसेस चालले आणि हे खोट्या केसात करत असताना कुठले मागे पुढे पाहिले जात नाही साहेब मी एक संयमी माणूस आहे आणि मी संयमीत राहणार पण जो चुकला आणि त्याला सोडणार पण नाही जोपर्यंत माझ्या जीवात जीव आहे ना तोपर्यंत मी तुमच्या बरोबर आहे मला कसलं डर नाही मला कसलं डर नाही आणि जनतेचाच राहणार जनतेचा राहणार ताकद कोणाचीच नाही मी फक्त देवाचा आपण इथं आला आपली मनसू आभार पण एक गोष्ट लक्षात घ्या माझी निशाणी काय आहे काय बटन किती नंबरचं राब किती नंबरच महिला साहेब मला मनसेचे जे, जे उमेदवार येतले अकबर सोनावाला म्हणून ते मला पाठिंबा पण देत आहे आणि प्रवेश पण करतात साहेब प्रवेश पण करताय प्रवेश पण करतात